पुस्तक एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. लेखिकेचे मनोगत. मी एक मुलाबाळात रमलेली गृहिणी. शिक्षण पुणे विद्यापीठाची BA, DLitt, SSc. लग्नापूर्वी 4 वर्ष कॉलेजात लायब्ररियनची नोकरी. वाचनाचं वेड फार जुनं. नजरेला पडेल ते आणि हातात सापडेल ते वाचायचं हा खाक्या. अधिक ओढा मात्र चरित्र, आत्मचरित्र यांच्याकडे. फोर्टमधील एका रस्त्याच्या कडेला मांडलेली सेकंड हँड पुस्तकं चाळताना एका निग्रो शास्त्रज्ञाचं चरित्र हाती लागलं. किंमत होती 8 आणे. विकत घ्यायला परवडलं. फुरसत मिळताक्षणी वाचन सुरू झालं. एकदा वाचून झालं, समाधान होईना. आपण काय वाचून बसलो हे उमजेना. भारावल्यागत पुन्हा पहिल्यापासून वाचून काढलं. चवीचवीनं उसंत घेत घेत सावकाश वाचलं. एका विलक्षण जीवनदर्शनानं मन श्रांत झालं. पुस्तकाचा आवाका मनात मावत नव्हता. सारं भरून उरत होता. आपल्याला इंग्रजी वाचता येतं याचं आज सार्थक झाल्याचं जाणवलं. एका महामानवाशी ओळख झाली. शर्ली ग्रेयम आणि जॉर्ज लिप्स्कम यांचं जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर नावाचं हे पुस्तक. आपण आजवर किती वाचलंय या भ्रमाचा निचरा झाला. ही ओळख झाली नसती तर केवढी पोकळी राहून गेली असती. काही नवीन, अपूर्व गवसलं ह्या आनंदात तरंगत होते मी. मुलांना झोपतेवेळी काही वाचून दाखविण्याचा परिपाठ. लेक शीतल मोठी झालीय, तिचं ती वाचत असते. धाकटा अनुप वय वर्षे 6चा, त्याला वाचून दाखवावं लागे. राणा प्रताप, झाशीची राणी, बंदा बहाद्दर आदी साऱ्यांशी त्यांची मैत्री झालेली. वाटलं या कार्व्हरशी त्यांचीही ओळख करून द्यावी. पुस्तक हाती घेण्याची गरज नव्हती म्हणून दिवा मालवला. तोंड सुरू झालं. 10 वाजले. गोष्ट अर्धीच झाली. वाटलं पोरं झोपली, आपण वाचत बसायला मोकळे. शीतलचे डोळे डबडबलेले. का गं असं म्हणून विचारलं तर म्हणते, आई, घोड्याच्या बदल्यात आपल्याला वाचवलं गेलं. आपली आई एका टोळीने पळविली हे मोठेपणी जॉर्ज कार्व्हरला कळल्यावर त्याला काय वाटलं असेल गं? इतके कष्ट घेऊन तो शिकला, मोठ्या कॉलेजचं शिक्षण घेतलं. त्यावेळी आईच्या आठवणीने त्याला खूप वाईट वाटलं असेल ना? त्याला आपल्या आईचं रूप कसं दिसत असेल गं? मी स्तब्ध झाले. माझ्याच शंका तिने मला विचारल्या होत्या. कशीबशी समजूत घालून तिला झोपवलं. दुसऱ्या रात्री चिरंजीव म्हणाले, आई, कालची अर्धी झालेली गोष्ट पहिल्यापासून सांग, पुढची उरलेली मग सांग. मुलगी म्हणाली, आई, त्यापेक्षा असं कर, काल सांगितलेलं लिहून ठेव, मी ते याला वाचून दाखवेन. दुसऱ्या दिवशी पुस्तक उघडून समोर ठेवलं. जुनी डायरी हाताशी घेतली. वाटलं 2-4 तासात बाजूला करेन. 15 दिवस गेले. डायरी कशी भरली कळेना. कार्व्हरने डोक्यात ठाण मांडलेलं. आणखी माहिती मिळवावी म्हणून मुलांच्या बाबांना USIS लायब्ररीत धाडलं.
एलियट लॉरेन्सचं एक सुरेख पुस्तक मिळालं. त्यांचीही दोन पारायणं झाली. टिपणं काढली. दोन्ही पुस्तकातील टिपणांवरून लिहून काढलं. मजकूर 300 पानी वहीएवढा झाला. साऱ्या खटाटोपात 6 महिने कसे गेले कळलेच नाहीत. सकाळी नोकरीला जाणाऱ्या गृहिणीच्या धांदलीने काम उरकायची आणि मग बैठक मारायची ती मुलं शाळेतून परतेपर्यंत. दिवस कसे भराभर जात होते. लिहिलेलं शांतपणे वाचून पाहिलं. जाणवलं, हे आता माझ्या 10 वर्षांच्या मुलीच्या आवाक्यापलीकडचं झालंय. चारू देशपांडे बी. फार्मचा विद्यार्थी. साहित्याची जाण असलेला. मधूनमधून गोष्टीला बसणारा. फ्लूनं 4 दिवस घरात अडकून पडला होता. म्हटलं, बरा सापडला. वही वाचायला दिली. 4 दिवसांनी तो वही घेऊन आला. वहिनी, हे निव्वळ भाषांतर वाटत नाही. मस्त जमलंय. एखाद्या मासिकात छापायला पाठवा. त्याच्या या बोलण्याने माझा धीर चेपला. मग गोरेगावच्या श्री. सामंत सरांकडे वही पाठवली. सरांनी पावती दिली, छानच आहे. पण ती टस्किगी शाळा आणि बुकर टी. वॉशिंग्टनविषयी जरा अधिक तपशीलवार लिहाल तर बरं. तसंच त्या अलाबॅमा प्रदेशावरही अधिक माहिती द्या. पुन्हा नवीन पुस्तकं शोधायला निघाले. मुंबई विद्यापीठ ग्रंथालयातल्या पुस्तकांचा तपास लागला. युसिसच्या श्री. वसंत सावेंनी दोन पुस्तकं धाडली. एक रॅकहॅम होल्टचं जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर आणि दोन जी. क्लार्कचं The Man Who Talks with the Flower. होल्टच्या पुस्तकात नवीन माहिती सापडली. होल्टनं कार्व्हरच्या चिक्कार आठवणी आणि बरेचसे फोटो दिलेले. मग हरकून गेले. पुन्हा 10-10 तासांची बैठक. झपाटल्यासारखं वाचत होते. लिहीत होते. भरपूर टाचणं जमली. पुन्हा पहिल्यापासून सारं लिहून काढलं. वर्षा दीड वर्षांचा काळ कसा भरकन गेला. फुलस्केपची 150-200 पानं भरली. श्री. मणेरीकर सर म्हणाले, आता हे गुलदस्त्यात का? लोकांसमोर आणा. हा शास्त्रज्ञ मराठी वाचकांना फारसा माहीत नाही. एकनाथ भोईरला पाठवतो. तो सुरेख अक्षरात लिहून देईल. म्हटलं, पुढचं पुढे. लिहून तर घेऊ. एकनाथ हा आगरी समाजातला मुलगा. परिस्थितीशी दोन हात करून जिद्दीनं पुढे येतोय. योग्य मुलगा मिळाला. सर्व साहित्य जमवून लिहायला बसला. एक दिवशी म्हणाला, बाई, मी लिहिणं जरा थांबवतो. हे असं कुरतडत वाचायचं आणि लिहायचं जमत नाही. शेवटी काय झालं ह्या अनाथ मुलाचं ते आधी जाणून घ्यायची घाई झाली आहे मला. 4 दिवस थांबा. 2 दिवसांनी म्हणाला, बाई, माझ्या धडपडीचा अर्थ मलाच समजला. हा तर आमचाच. आम्ही साऱ्यांनी हे वाचलं पाहिजे. साऱ्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटलं. उशिराने आयुष्यात आलेल्या कार्व्हरची पुरती ओळख झाली नव्हती. पण या नवागताचं आमच्या चौकोनी कुटुंबात अति अगत्याने स्वागत झालं. त्याच्यापुढे आम्हाला आमचा थिटेपणा जाणवतो, पण त्याची प्रेमळ नजर आम्हाला सांभाळून घेते. वाटतं एकदा तरी या पोरक्या हिमालयावरून हात फिरवावा. पोरांसाठी सर्दीचे काढे उकळू लागले की हा शेजारी उभा. उन्हाळ्यात साठवणीचे धान्य वाळवू लागले की तिथे हा आलाच. म्हणतो कसा, अगं पोरी, हे तू तुझ्या सासूकडून, आईकडून शिकलीस, पण 80 वर्षापूर्वी भुकेच्या खाईत सापडलेल्या माझ्या बांधवांच्या घरोघरी जाऊन मला त्यांना शिकवावं लागलं, त्यांना सुजाण बनवावं लागलं. डॉ. बुकर टी. वॉशिंग्टन यांच्या पुस्तकातले टस्केगी शाळेच्या सुरुवाती सुरुवातीचे फोटो नजरेसमोर तरळतात. मी मनाने भूतकाळात जाते. त्याच्या या चिमुकल्या लाकडी केबिनमध्ये जाते. हीच त्याची प्रयोगशाळा. फुटकी भांडी, जुने डबे, साधा स्टोव्ह, फुटक्या बाटल्या, रबराचे तुकडे, मध्ये बसलेली कार्व्हरची उंच एकचित्त मूर्ती. अगदी छोट्या शाळेची प्रयोगशाळासुद्धा यापेक्षा सुधारलेली असेल. माझ्या उद्गारावर तो हसून म्हणतो, मी अलाबेमात आलो तेव्हा या ओसाड माळावर माझ्या हाती हे एवढंच लागलं. त्यातूनच मी माझे प्रयोग केले. पुडीचा दोरा रिळाला गुंडाळून ठेवायला मी याच्यापासून शिकले. त्याच्यासारखं सतत काम करत राहायचं मात्र जमत नाही. श्री. पु. ज. देवरस, श्री. बाबा आमटे यांच्या विषयीचं वाचनाचं झालं की कार्व्हरकडे जाते. त्याला विनवते, आता आमच्यावर उपकार कर. आम्हाला तुझी खूप गरज आहे. तू आता आमच्या देशात जन्म घे. अमेरिकेची खूप सेवा केलीस. डॉ. वॉशिंग्टननी अर्धा डझन कार्व्हरची अपेक्षा ठेवली. आमच्यात एक तरी तयार कर. नाही तर आमचाही अलाबेमा होईल 1890मधला एक ओसाड वैराण मुलूख फक्त. वीणा गवारकर. ऋणनिर्देश. माणूसमधल्या एक होता कार्व्हरसंबंधी अनेक वाचकांची पत्रं आली. साऱ्यांनीच फार कौतुक केलं. एका वेगळ्या क्षेत्रातील चरित्रविषयाचं आणि त्याच्या मांडणीचं. आता त्यांच्याच इच्छेवरून त्या चरित्र लेखाला हे पुस्तक रूप दिलं. मित्रमैत्रिणींच्या सूचना ध्यानी घेऊन मूळच्या लेखनातील त्रुटी भरून काढण्याचा प्रयत्न केला. थोडी नवीन भरही टाकली. सर्वश्री दामोदर सामंत, प्राध्यापक मणेरीकर, वसंत सावे, विश्वनाथ चौधरी, मंजुनाथ नायक, चारुदत्त देशपांडे या साऱ्या जाणकारांनी मोलाच्या सूचना दिल्या, चर्चा केल्या. त्यांच्या सक्रिय मदतीखेरीज, प्रोत्साहनाखेरीज मी इथवर मजल मारू शकलेच नसते. हरेश्वर ठाकूरने आपलं कॉलेज सांभाळून सुधारित मुद्रणप्रत सुरेख देखण्या अक्षरात केली. तर शिरीष हेरवाडकर, जया वेलणकर आणि माधुरी गोखले या साऱ्यांनी रात्रभर जागून ती निर्दोष केली. घरचंच कार्य असल्याप्रमाणे साऱ्यांनीच मदत केली. या सचित्र आवृत्तीसाठी श्री. प्रदीप तळवलकर, पुणे श्री अनंत भावे, मुंबई, श्री पी. आर. गोखले, औरंगाबाद आणि श्री प्रदीप व सौ. मृणालिनी नायक, कल्याण यांची बहुमोल मदत झाली. आणि माणूसवाले वाचनात नसलेला हा विषय माणूसमध्ये छापण्यात त्यांनी विशेष अगत्य दाखवलं. पुस्तक प्रसिद्ध करण्यात माझ्या वरचढ त्यांचा उत्साह. हे पुस्तक तर त्यांचंच आहे. पहिल्याच कलाकृतीला अशी सुरेख अगत्यशील साथ. आभार तरी कोणाचे कसे आणि किती मानावेत? मी या साऱ्यांची फार ऋणी आहे. धन्यवाद.